पण मित्रांनो, तुम्ही मला साथ दिल्या. गोपीचंद पडळकरच्या अंगाचं कातड काढून त्याचं पायतान बनवून तुमच्या पायात जरी घातला तर तुमचे उद्धार फेटू शकत नाही. याची जाण गोपीचंद पडळकर.
जहान तू होगा इतिहास का ताज तू.
तुमचा एक हातकडे घातलेला फोटो व्हायरल होतो. त्या फोटो मागची हिस्ट्री जाणून घेण्याची खूप क्युरिओसिटी सगळ्यांना.
आता जो जो बेडीचा गोपीचंद पडळकर साहेबांचा आणि माझा जो फोटो व्हायरल होतो, त्याच्या खाली आता हे जे विरोधक आहेत ते टाकतात की मंगळसूत्र चोरीमधले हे आरोपी आहेत. परंतु त्या विरोधकांना मला सांगायचं आहे की तो फोटो हा मंगळसूत्र चोरीमधला त्या विरोधकांनाच नाही की तमाम सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचं आहे की तो मुळात मंगळसूत्र चोरीमधला व्हिडिओ म्हणजे फोटोच नाही आहे.
दुसरा कोण?
तो दुसऱ्या म्हणजे आटपाडी तालुक्याच्या पाणी प्रश्नावरती टेंभू कराड या ठिकाणी जे आंदोलन केलं होतं त्याच्यामध्ये एक 353चा गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्यामध्ये जे आम्हाला अटक झाल्यानंतर कोर्टामध्ये नेल्यानंतर त्या कोर्टाच्या कराड कोर्टाच्या बाहेरचा तो फोटो आहे. म्हणजे तो फोटो मुळात 395 मंगळसूत्र चोरीचा जो आरोप, जो गुन्हा हे बोलतात खोटा गुन्हा, त्या गुन्ह्या मुळात तो गुन्हाच खोटा आहे, पण त्यामधला तो फोटो पण नाही, तो फोटो पण दुसऱ्या गुन्ह्यातला आहे.
किती सालचा तो?
तो साधारण 12-13 सालचा फोटो आहे.